अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आता आपण पाहणार आहोत पंचमहायज्ञ म्हणजे काय आणि कोणते. तर बघा, हिंदू धर्मामध्ये पंचमहायज्ञ खूप महत्त्वाचा आहे असे म्हणतात. नियमितपणे या 5 यज्ञांचे पालन केल्याने आयुष्यात आनंद, भरभराट आणि सुखशांती मिळते. शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने दररोज पंचमहायज्ञ करण्यास सांगितले आहे. फक्त हा महायज्ञ केल्याने माणसाचे जीवन, कुटुंब, समाज शुद्ध, पुण्यवान आणि आनंदी राहते. तर पंचमहायज्ञाचे काय महत्त्व आहे? पुरेसे पैसे असूनही बहुतेक कुटुंबियांना दुःख आणि असाध्य आजाराने ग्रासले आहे, कारण की त्या कुटुंबामध्ये पंचमहायज्ञ होतच नाही. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्ती हा मानवी जीवनाचा हेतू आहे. या चौघांची प्राप्ती तेव्हाच शक्य आहे जेव्हा पंचमहायज्ञ वैदिक पद्धतीने केले जाते. आता बघा, प्रत्येक माणसाला 5 प्रकारचे ऋणे असतात. जन्माला आल्यानंतर जो जीव आपला 5 ऋणे म्हणजे कर्ज घेऊन जन्म घेतो आणि घेतलेल्या जन्मातून ह्या 5 ऋणांपासून मुक्तता करून घ्यायची असते. तर हे 5 ऋणे कोणती आहेत? पहिलं देवऋण, दुसरं पितृऋण, तिसरं ऋषीऋण, चौथं मनुष्यऋण आणि पाचवं भूतऋण. या 5 ऋणांपासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करायचं असतं. आता हे पंचमहायज्ञ कोणी करायचं? कुटुंबातील कोणीही स्त्री, पुरुष किंवा मुले यांनी केलं तरी चालतो. सर्व कुटुंबासाठी हा एक कार्यक्रम केला तरी चालतो. आता बघा, 1 देवयज्ञ. रोज सकाळी 1 चमचा शुद्ध गायचे तूप अग्नीत टाकावे. ज्यावेळी जवळ अग्नी नसेल त्यावेळी छोट्या कागदावर एक छोटा चमचा तूप लावून तो कागद पवित्र जागी पेटून आपल्या पूज्य देवतेचे स्मरण करावे, म्हणजे देवयज्ञ. 2 ऋषीयज्ञ. नित्यनेमाने पोथी वाचन करावे. रोज श्री स्वामी समर्थ यांना या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास रोज एक घासभर अन्न गायला द्यावं, याला ऋषीयज्ञ म्हणतात. 3 पितृयज्ञ. रोज एक घासभर अन्न दुपारी 11 नंतर केव्हाही कावळ्याला द्यावं. वर्षभरातील श्राद्ध पक्षाभी म्हणजेच पितरांचे यथाशक्ती करावे, याला पितृयज्ञ म्हणतात. 4 मनुष्ययज्ञ. शक्यतो साधू, संत, महात्मा, परोपकारी स्त्री पुरुषांना अन्न किंवा फराळ द्यावे, किंवा एखादा लहान मुलगा असेल तर त्यांना गोळी बिस्किट देऊन त्यांचा आत्मा तृप्त करायचा, त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात.
5. भूतयज्ञ. चिमणीला थोडं धान्य टाकावे किंवा चिमूटभर साखर मुंग्यांना टाकावी, त्याला भूतयज्ञ म्हणतात. म्हणून सर्वांनी हा पंचमहायज्ञ रोज करावा तर घरात सुख, समाधान, शांती आणि सगळं व्यवस्थित होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील जो व्हिडिओ करेल तो आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.